उड्डाणपुलावरील वाढते अपघात लक्षात घेता उड्डाणपुलावर सिग्नल व्यवस्था आणि वाहतूक पोलिसांची नेमणूक करावी, नागरिकांची मागणी. परभणी शहरातील उड्डाणपुलावर मागील काही दिवसांपासून अपघाताचे सत्र सुरूच आहे. आतापर्यंत अनेकांचा बळी उड्डाणपुलाने घेतला असून दररोज किरकोळ अपघात होत असतात. उड्डाणपुलावर सिग्नल व्यवस्था नसल्याने नेहमी वाहतूक कोंडी आणि लहान मोठे अपघात होत आहे. त्यामुळे प्रशासनाने उड्डाणपुलावर वाहतूक कोंडीची समस्या आणि अपघात टाळण्यासाठी उड्डाणपुलावर सिग्नलची व्यवस्था करून या ठिकाणी कायमस्वरूपी वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी, अशी मागणी नागरिक आहे.
अभी ये कल का जो एक्सीडेंट हुआ, इसमें दो बच्चे गए बॉस. तो ये इसका नियोजन ही कुछ नहीं, ट्रैफिक सिग्नल कहीं नहीं, वन वे नहीं, अपने परभनी के अंदर विकास ही नहीं, कहीं तक दूर दूर तक विकास नहीं ना. तुम मेरे को बताओ, बस स्टैंड से अगर आदमी निकल रहा तो ट्रैफिक पुलिस वाले जहाँ खड़े रहते, उनका काम क्या रहता कि भाई गाड़ी कौन सी आ रही, कौन किधर जा रहा, सिग्नल देखना अपना रूल्स रूल्स को रूल्स ही नहीं है परभनी के अंदर, कोई रूल्स नहीं है बॉस. दो बच्चे चले गए, जाने वाले के चल जा रहे. एक हर साल में दस बारह एक ब्रिज के ऊपर हर साल को एक दो दस बारह एक्सीडेंट हो रहे. अगर ट्रैफिक कंट्रोल करने का तो उसको सब नियम लगाना पड़ेगा ना, पुलिस वालों को बताना पड़ेगा कि भाई ये इधर से गाड़ी आ रही, तुम्हारे सिटी बजाना पड़ेगा, ट्रैफिक रोकना पड़ेगा, आने जाने का नियोजन लगाना पड़ेगा कि नहीं? हाँ, ये इसका इंतजाम क्या है भाई? इसको बनाना पड़ेगा कि नहीं कुछ ना कुछ? परभनी शहर के सिग्नल चालू होना चाहिए और रूल्स जो एक्सीडेंट हो रहे हैं इसके ऊपर ध्यान देना चाहिए लोगों को, पुलिस डिपार्टमेंट को ध्यान देना चाहिए.
परभणीमध्ये जे अपघाताचा अ, प्रमाण वाढलेला आहे, उड्डाणपूल असू द्या का शहरमध्ये कुठे असू द्या, उड्डाणपुलावर तर नेहमी अ, अपघात होत आहे आणि त्याच्यामध्ये रात्री पण एक अपघात झाला, त्याच्यामध्ये दोन लोकांचा अ, मृत्यू झालेला आहे. अ, प्रशासनाला माझी एक विनंती आहे की अ, अ, ट्रॅफिक सिग्नल चालू करावे आणि अ, उड्डाणपुलावरती अ, ट्रॅफिक अ, जे कर्मचारी असतात ते तिथे नेमणूक करावे.
परभणी उड़ान पुल में बहुत एक्सीडेंट हो रहे. यहाँ पे एक सिग्नल लगने को होना और हर महीने को यहाँ पे एक्सीडेंट होता रहता है. और यहाँ पे ट्रैफिक का इतना मसला है कि पूछो मत, बहुत ट्रैफिक हो जाता है. यहाँ पे ट्रैक्टर वगैरह कुछ आ गया, कुछ बंद गिर गया गाड़ी, तो यहाँ पे बहुत ज़्यादा ट्रैफिक होता है. यहाँ पे ट्रैफिक पुलिस वाले या फिर सिग्नल लगने को होना है, हमारी यही मांग है.
नमस्कार, मी राज कांगणे. सध्या परभणी शहरामध्ये जे उड्डाणपूल आहे ती एक स्मशानभूमी झाली आहे, कारण तर दोन दिवसाला, चार दिवसाला एक ॲक्सिडेंट होतं. आतापर्यंत कितीतरी लोक मृत्युमुखी पावलेले आहेत. जे वाहतूक नियंत्रण अ, व्यवस्था आहे त्यांना तात्काळ त्याची दखल घ्यावी व तिथं सिग्नलची व्यवस्था करावी, जेणेकरून भविष्यात ॲक्सिडेंट होणार नाहीत व जीवितहानी कमी प्रमाणात होईल. धन्यवाद.